राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे 24 सप्टेंबर 2024 रोजी रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस 45 रुग्णांना फळे व बिस्किटे वाटप करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक केदार यांच्यासह राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष ज्ञानदेव इंगळे, जिल्हा सचिव सुखदेव थोटे, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष नागेश भटकर, रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजय तांदळे, युवा आघाडी जिल्हा सचिव संदीप इंगळे, गठई कामगार विभागाचे जळगाव जामोद तालुका अध्यक्ष श्यामलाल रेठे, गुरु रविदास सत्यशोधक समाजाचे बुलढाणा जिल्हा संयोजक रवींद्र शेकोकार, विठ्ठलराव सावळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.